मेळघाटातील अनेक गावांना जोडणारा रस्ता अद्यापही अर्धवटच असल्याचे दिसून येत आहे. काही गावात तर ये जा करण्यास रस्ताच नाही. अशात मात्र धारणी तालुक्यातील बासपानी गावात 6 महिने पूर्ण होऊन सुद्धा रस्ता बांधकाम पूर्ण झाला नाही. रस्त्यावर गिट्टी आणि खड्यांमुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कंत्राटदाराने अर्धवट कामे सोडून गायब झाल्याची ओरड नागरिकात दिसून येत आहे. धारणी तालुक्यातील धारणी मुख्यालयापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या बासपानी गावात धारणी मेन रोडपासून तर गावापर्यंत जोडणारा रोड हा 6 ते 7 महिन्यांपासून अपूर्ण सोडून ठेकेदार व संबंधित अधिकारी गायबच झाले आहे. मात्र या अपूर्ण रोडमुळे संपूर्ण रोडवर गिट्टी व खड्यांमुळे बसपानी गावातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मात्र याकडे कोणत्याही नेत्याने व कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्याचे लक्ष का नाही? एवढेच नव्हे तर संपूर्ण रोड हा कोणत्या विभागाअंतर्गत अपूर्ण काम केले आहे याचे कोणत्याही प्रकारचे दिशानिर्देश दाखवणारा फलक सुद्धा लावलेला नाही. आता गावकरी नागरिकांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की या रोडच्या विषयावर कोणत्या कोणत्या कार्यालयाशी संपर्क साधावा लागणार, यात आता गावकरी चिंतेत दिसून येत आहे.